तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना, तुषार सिंचन योजनेविषयी आपण काही माहिती घेणार आहोत. त्यासाठी अप्लाय कसे करायचे, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती, डॉक्युमेंट वगैरे काय लागणार आहेत, त्याची वेबसाईट कोणती आहे, संपूर्ण माहिती, याचं अनुदान कसा लाभ घ्यायचा, संपूर्ण माहिती या आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे राष्ट्रीय कृषी विकास योजना या अंतर्गत मित्रांनो, इथे मुख्यमंत्री सिंचन योजना, तुषार सिंचन योजना ही राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही राबवण्यात येणार आहे. तर याचे उद्देश काय आहे? तर सिंचनाखाली लागवडीयोग्य क्षेत्र वाढवणे, तसेच उपलब्ध पाण्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी किंवा पिकाच्या उत्पन्नात व शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी याचे उद्देश याने बनवलेले आहे. तर पात्र लाभार्थी कोण कोण राहणार आहेत? तर मित्रांनो, सर्व शेतकरी इथे पात्र लाभार्थी इथे राहणार आहेत. तर मित्रांनो, 7 वर्षात लाभ घेतल्यात जे पात्र लाभार्थ्यांना घेतला नसेल त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत? तर मित्रांनो, इथे तुमचा इथे सातबारा, आट आणि इथे प्रवर्ग प्रमाणपत्र SC ST साठी लागणार आहे. तसेच मित्रांनो, पाण्याचा स्रोत उपलब्ध प्रमाणपत्र एक तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारची इथे टोटल डॉक्युमेंट लागणार आहे. खर्च आणि मर्यादा किती येणार आहे? तर मित्रांनो, इथे खर्च दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता, अशा प्रकारे इथे खर्च मर्यादा इथे टोटल दिलेला आहे. कॉस्ट कितीपर्यंत तुम्हाला व येणार आहे ती आणि त्याच्यासाठी अनुदान किती प्रमाणात भेटणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, अनुदान अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना खर्च मर्यादेच्या 80% व इतर शेतकऱ्यांना खर्च मर्यादेच्या 75% अनुदान इथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता, प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेतून 55 ते 45 उर्वरित पूरक अनुदानासाठी मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनाचं 25 ते 30% इथं देय देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याचा अर्ज जर करायचा असेल तर मित्रांनो, इथे अर्ज करण्यासाठी इथे ऑनलाईन संकेतस्थळ दिलेलं आहे, mahadbtमाहिती.government.in या वेबसाईटवरती तुम्ही इथे तुमचा अर्ज सादर करायचा आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला इथे तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी काही तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.